तर मंडळी नमस्कार, मी आपला राजेश गोसावी. कोकण दर्पण या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी घडवणार आहे सफर एका कोकणातल्या ग्रामीण भागाची, गावाची.
गारेगाव जत्रा.
तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर माझं हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया.
तर मित्रांनो शुभ सकाळ. कोकणातली सकाळ ही आहे आणि सुंदर अशा एका स्पॉटवर आपण आलोय. मी तुम्हाला दाखवत होतो. आणि आता साधारण नोव्हेंबर महिना सुरू झाला आणि तरी देखील पाणी इतकं जबरदस्त आहे. तुम्हाला आवाज येतो ना? चला मी तुम्हाला तिकडे नेतो, चला.
तर मंडळी आपण आहोत वेळवंड या गावी, रत्नागिरी तालुक्यातील हे गाव. आणि या गावात आपण सकाळीच फेरफटका मारायला आलोय आणि हा सुंदर असा नदीकाठचा परिसर. आता आपण चाललो होतो गुरववाडीतील मारुती मंदिरात. सकाळचं धुकं तुम्ही पाहताय आणि इतक्या सुंदर वातावरणात सकाळी सकाळी बजरंग बलीचं दर्शन घेण्यासाठी मी आणि वेदांत चाललोय. आमची पावलं भराभर पडतायत कारण आपण मॉर्निंग वॉकला आलोय आणि त्याच्यातच हे चढा उतार असे पार करत आता मात्र पायऱ्या लागल्या, ज्याला आपण घाटी म्हणतो. या पायऱ्या चढून आपण मंदिरात जाणार आहोत. सुंदर असं हे मारुती मंदिर, गाव वेळवंड. आम्ही मंदिरात प्रवेश केला आणि घंटा वगैरे वाजून मस्तपैकी प्रसन्न वातावरणात मारुती रायचं बजरंग बलीचं दर्शन घेतलं. अतिशय आल्हाददायक, सुखदायक अशी आमची ही सकाळ. आणि हा समोरचा तुम्हाला व्ह्यू दाखवतोय मी, अतिशय सुंदर. किती मोठं झाड आहे बघा समोर, अशी झाडं पाहायला मिळत नाहीत. म्हणजे वेळवंड हा परिसर मुळातच झाडांनी जंगलाने असा व्यापलेला परिसर आहे आणि सुंदर असं ठिकाण. आणि या ठिकाणाला यायची संधी मिळाली, फार छान वाटतंय.
नमस्कार मंडळी, नमस्कार. मी आता आलो आहे वेळवंड गावातील हनुमान मंदिरात आणि असं छानसं छोट्याशा टेकडीवर गुरववाडीमध्ये हे मंदिर आहे. छान बांधलंय, एकदम मस्त आधुनिक पद्धतीने देऊळ बांधलंय. तुम्ही देखील कधी आलात तर या देवळाला नक्कीच भेट द्या. गुरववाडी मारुती मंदिर, वेळवंड.
तर मंडळी कोकणामध्ये सर्रास सगळीकडे असंच वातावरण असतं. म्हणजे आता पावसाळा हा मे महिन्यापासून सुरू झालाय, पुढचा मे महिना सुरू झाला तरी पण पावसाळा काही संपत नाही. तरी सुद्धा साधारण देवदेवळीच्या दरम्यान लोकांची भातं वगैरे कापून झालेली असतात, बऱ्यापैकी झोडून झालेली असतात. काहींनी उटी किंवा उंड्या रचून ठेवून नंतर मग ती झोडण्याची प्रक्रिया असते. आता कोकणातल्या माणसांना सगळ्यांना माहिती आहे. परंतु यंदा पावसाने थोडंसं नुकसान केलं, थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी नुकसान केलंय, त्यामुळे लोकांच्या भात शेतीचं नुकसान झालंच आहे. तरी मागचा जो नजारा आपण बघितला तर प्रत्येकाला आठवेल की साधारण या दरम्यान पूर्वी लहानपणी क्रिकेटचा आमचा हंगाम सुरू व्हायचा. म्हणजे दव पडायला लागलं मैदानात की मैदान मस्तपैकी साफ करून खेळपट्टी तयार करून मग अशा प्रकारे मळ्यात, ज्या मळ्या दिसत आहेत ना, या मळ्यामध्ये आम्ही क्रिकेट खेळायचो. म्हणजे प्रत्येकाला आठवत असेल. आमच्याकडे तर जाकादेवीचं भाटलं गावात, माझ्या गावामध्ये तिथं असं छानपैकी छोटंसं मैदान आहे. त्या मैदानात आम्ही साधारण सीझन आमचा खेळण्याचा कधी सुरू व्हायचा, देवदिवाळी संपल्यानंतर. त्यावेळेला साधारण मस्तपैकी जरा जे गवत आहे ते थोडंसं थोडंसं हिरवं, थोडंसं असं या पद्धतीने असायचं आणि त्यामुळे मग खेळण्याचा मोसम सुरू व्हायचा. खूप दिवसाने अशा पद्धतीची सकाळ आपण, म्हणजे मी तर स्वतः अनुभवतोय, कारण गावामध्ये अशा प्रकारचं वातावरण अजूनही आहे आणि हे गाव पण अजूनही टिकून आहे. शहरामध्ये मोठमोठी मैदानं असतात, गावामध्ये या मुलांची मैदानं म्हणजे ह्या भात कापून नंतर शिल्लक राहिलेल्या मळ्या म्हणजे ही लोक ही आपल्या मुलांची मैदानं असतात, अजूनही तशीच आहेत. सांगण्याचा उद्देश असा आहे की हे गाव पण आपण सर्वांनी मिळून टिकवलं पाहिजे, कारण प्रत्येकाचा ओढा शहराकडे आहे नोकरीच्या निमित्तानं. परंतु आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो किंवा काही असे चांगले युट्यूबर्स आहेत जे गाव पण टिकवण्यासाठी झगडत आहेत. मला नेहमी नेहमी व्हिडिओ करायला मिळत नाहीत, परंतु आता मला जो व्हिडिओ करायला मिळालाय त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच गोष्ट सांगेन की आपलं गाव सोडू नका, कारण गाव सोडल्याने वस्ती खाली होते आणि वस्ती खाली झाल्यानंतर मग गावातील संस्कृती देखील हळूहळू पर्यायाने नष्ट व्हायला सुरुवात होते. हे सगळं तुम्हाला टिकवायचं असेल तर तुम्ही गावात राहायला पाहिजे. गावात स्वतःच असं काहीतरी निर्माण केलं पाहिजे, उद्योग निर्माण केले पाहिजेत. आपल्या ज्या जमिनी आहेत त्या आपण टिकवून ठेवल्या पाहिजेत, त्या लागवडीखाली आणल्या पाहिजेत, म्हणजे आपल्याला इकडे तिकडे दुनियेभर फिरायला लागणार नाही. मान्य आहे की सगळीकडे नोकऱ्या नाही आहेत, परंतु आता पुन्हा लोक गावाकडे वळतायत. कृषी पर्यटनासारखा विषय लोक हँडल करतायत, लोक स्वीकारतायत आणि गावागावात प्रत्येकाच्या नाही म्हटलं तरी थोड्याफार जमिनी आहेत, हा ते एकत्रित आहेत, पण थोडंसं समजुतीने घेतलं तर आपण चांगल्या पद्धतीने आपलं गाव पण टिकू शकतो, स्वतःला डेव्हलप करू शकतो आणि हे जे स्वच्छ सुंदर असं आनंदी आरोग्यदायी जीवन आहे ते आपण अनुभवू शकतो. कारण इथली जी स्वच्छ ताजी सुंदर हवा आहे, आरोग्याला पोषक असं जे वातावरण आहे ते शहरात नाही. कारण आता या गावाचा फक्त विचार केला तर या गावात कुठल्याही प्रकारचा उद्योग नाही, इंडस्ट्रियल उद्योग नाही, छोटे मोठे गाव पातळीवरचे उद्योग आहेत, परंतु जे आपल्याला घातक आहेत, आपल्याला बाधक आहेत शारीरिकदृष्ट्या, ते इथे उद्योग नाहीत. सर्रास जे ग्रामीण भागातला जो रिमोट एरिया आहे त्या ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. पण आपल्याकडे जी सर्वात मोलाची संपत्ती आहे ती म्हणजे जमीन, आणि ती जमीन बऱ्याच वेळेला आपण कवडी मोलाने विकतो कोणाला तरी, आणि मग तिथे इतर लोकांच्या बागा, इतर लोकांचे बंगले, इतर लोकांच्या वेगवेगळे व्यवसाय उभे राहतात आणि मग आपण म्हणतो की ही जागा माझी होती हा, असं म्हणण्यापेक्षा कायमस्वरूपी आपण ती जागा आपल्या ताब्यात ठेवली आणि तिथे चांगला छानपैकी उद्योग निर्माण केला, झाडं लावली, कलमं लावली, काजू लावले, बागा तयार केल्या, तर आपण सधन शेतकरी म्हणून त्या ठिकाणी आपण नावारूपाला येऊ. त्यामुळे मी प्रयत्न करतोय, तुम्ही देखील असा प्रयत्न करा की जेणेकरून आपणच आपली प्रगती करू शकू. हा सगळा नजारा बघा इकडे या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. इथे या आपल्या मंडळीने इथे काही भाजी लावले काय हे बघा. आणि आत्ता नोव्हेंबर सुरू आहे, इथे पाणवठा चांगला आहे, त्यामुळे पाण्याचं वातावरण मस्त आहे. आणि सगळा एकूणच परिसर बघा, नारळी पण दिसत आहेत काय, आणि छान कौलारू घरं पण दिसत आहेत. हे सगळं अजूनही टिकून आहे. तर मंडळी, हा छोटासा मिनी व्लॉग मी केला होता. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा. आणि माझं यूट्यूब चॅनल कोकण दर्पण, जे कोकणाशी रिलेटेड बरेचसे मी व्हिडिओ टाकत असतो, तर ते तुम्हाला कसं वाटलं ते देखील सांगा. आणि तुमच्या कमेंट्स, तुमच्या लाईक्स जरूर या व्हिडिओसाठी करा. बाकीचे व्हिडिओ देखील बघा. आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसाठी आपण तयार होऊया. तोपर्यंत बाय बाय.
माझं नाव अनंत मारुती गुरव, गाव वेळवंड माझं, रत्नागिरी तालुक्यात एक छोटंसं गाव आहे. यावर्षी पाऊस भरपूर झाला, शेती चांगली झाली होती, परंतु इतका पाऊस झाला की ती शेती कापायला सुद्धा दिली नाही. आणि भरपूर आजारी अजून नासरी पण कापायची आहे लोकांची, आणि भरपूर दुष्काळ असा विषय झालेला आहे या ठिकाणी. परंतु तितकेच आपले कोकणी लोक नाराज नसतात, आहे त्या परिस्थितीला सामना देतात आणि पुढे चालतात. ओके.
हां, म्हणजे आता यंदा पाऊस भरपूर झाल्याने भातशेतीचं नुकसान झालंय.
हो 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 हो.
आणि तरी पण आपल्या म्हणण्याप्रमाणे कोकणी माणूस हा नेहमी सतत आनंदी असतो, कारण तो उत्सवप्रिय आहे आणि त्यामुळे परंपराप्रिय संस्कृती जपणार आहे.
आनंदी असतो. हो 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 हो.
आणि म्हणूनच जरी नुकसान झालं तरी पण तो नाराज नाही, कारण त्याचं असं म्हणणं असतं की जे देवाने दिलं ते मान्य करायचं आणि आपण पुढे चालत राहायचं.
नाराज नाही, नाराज नाही. पुढे चालत राहायचं.
तर या गावामध्ये सण, उत्सव, परंपरा कुठले कुठले नेमके सण होतात, उत्सव होतात?
आताच बघा दिवाळी गेली, एक तुळशीची लग्न, आता देवदिवाळी येईल.
हां,
आणि त्यानंतर मग आपल्या महिलांचा जो मार्गशीर्ष महिना असतो तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येक घरात ते घट बसवले जातात. त्यानंतर आपले मकर संक्रांत येईल आणि मोठा उत्सव म्हणजे होळीचा असतो.
शिमगा
शिमगा म्हणतात. इतका आनंदात असतो की तुम्हाला एक कसं आहे की जो चाकरमानी मुंबईत गेलेला असतो तो सगळा चाकरमानी 8-10 दिवसासाठी गावी आलेला असतो. उत्सवात एकदम तो आता धमाल करतो, धमाल.
धमाल करतो
होळी आणणं, पालखी नाचवणं, या सगळ्या गोष्टी तितक्याच चांगल्या पद्धतीने करतो. आणि त्यानंतर मग प्रत्येक वाडीतले असे काही काही देवळं आहेत. आता आमचा हनुमान जयंती हा एक सण असतो, उत्सव हा हनुमान जयंती उत्सव. आणि तिथे नाटकी परंपरा आम्ही बरेच वर्षाची जपून ठेवलेली आहे. एक 2 दिवसाचा कार्यक्रम असतो, धमाल असते गुरवाडीमध्ये.
गुरववाडीमध्ये.
हा आमचा मूळवाठार आहे, त्याच्यामध्ये गुरवाडी, शिंदेवाडी आणि बौद्धवाडी असे 3 वाड्या आहेत की त्याला मूळवाठार म्हणतात. चांगल्या पद्धतीत तो साजरा केला जातो उत्सव, एकदम मस्त एकदम असतो.
गावात आणखीन लोककला कुठल्या आहेत?
जाकडी आहे, जो नमन आपण म्हणतो तो एक आहे. असे बरेच असे चांगल्या पद्धतीत केले जातात.
कोकणी माणूस अक्षरशः खऱ्या अर्थानं जीवन जगतो असं म्हणूया.
हो हो हो
रडत न बसता आपल्यासमोर जे संस्कृती पूर्वपरंपरागत जे काही समोर वाट्याला आलंय ते स्वीकारतो आणि चालत राहतो, आणि म्हणून तो खऱ्या अर्थानं मनानं समृद्ध आणि सुखी आहे.
हो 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 हो. स्वीकार चालत राहतो. सुखी आहे, सुखी आहे नक्कीच.
Thank you, thank you sir.
हो हो, welcome welcome.
सकाळ सकाळीच या ठिकाणी सगळं कामगिरी चाललंय आणि आपली मंडळी ही सगळी काम करतायत.
Okay,
चला भेटूया पुन्हा.
thank you sir.
यानंतर आम्ही वाडीतल्याच एका गुरांच्या गोठ्यात आलो, म्हणजे वाड्यात आलो आणि आतमध्ये दादा काम करत होते. एकच या ठिकाणी जनावर दिसतंय, म्हणजे गाय किंवा बैल असावा, बहुतेक गाय आहे आणि बाकीची गुरं सोडलेली आहेत.
करिता सेवा गुरुचरणासी भाग्य ये उदयाला. नाम स्वामीचे नित्य जपारे शांती मिळेल मनाला. साठविता गुरु स्वरूप अंतरी फुले भक्ती मोगरा. जुळवा कर स्वामी चरणासी मिळे विसावा खरा. त्रिविध ताप शमतील ठेविता स्वामी चरणी माता. शुद्ध होईल काया चिंतन गुरुरायाचे करिता. माय बाप यती स्वामी समान सांभाळील गुरुराणा. करुणा वचने करा प्रार्थना तारील योगी राणा. कृपा कटाक्षे उद्धरील गुरुगाता तव गुणगाना. ज्ञानामृत पाजील स्वामी गुरुवा शरणागत चरणा. कृपा प्रचिती.
आणि अशा प्रकारे ही मुलांची प्रार्थना देखील मी ऐकली, त्यांचं देखील शूट केलं. तुम्हाला देखील या गावामध्ये यायचं असेल तर नक्कीच या गावामध्ये येण्यासाठी रस्ता आहे, एसटीची सोय आहे, तुम्ही स्वतःच्या वाहनाने देखील येऊ शकता आणि कोकणातलं हे निसर्गरम्य गाव अनुभवू शकता. चला तर पुन्हा एकदा भेटूया नव्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.